स्वीकृती यायची आहे, ती आल्यानंतर त्यांच्याबद्दल देखील आम्ही निश्चित आपल्याला कळवू. ही जी कुस्ती स्पर्धा आहे ही फ्रीस्टाईल कुस्ती वजन गट अडतीस, एक्केचाळीस, चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, अडुसष्ट, पंच्याहत्तर व पंच्याऐंशी या वजन गटामध्ये आहे. त्याचप्रमाणे ग्रीको रोमन कुस्ती जी आहे ती अडतीस, एक्केचाळीस, चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, अडुसष्ट, पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशी. तसेच यामध्ये मुलींची जी स्पर्धा आहे ती तेहतीस, छत्तीस, एकोणचाळीस, बेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, चौपन्न, अठ्ठावन्न, बासष्ट आणि सहासष्ट या वजन गटात होणार आहे. भारतीय कुस्ती महासंघाशी संलग्न असलेले या ठिकाणी येणार आहे. जवळपास बाराशे ते पंधराशे पर्यंत पैलवान याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्यांची संपूर्ण व्यवस्था आम्ही नागपूर शहरात करतो आहे. नऊशे पंच यामध्ये येणार आहेत, त्यांची देखील व्यवस्था नागपूर शहरामध्ये अत्यंत चांगली व्यवस्था, नागपूर शहरा शहर ज्याच्याकरता ख्यातीप्राप्त आहे की आम्ही आमच्याकडे क्रीडा महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी, योगेशजी आपल्याला सांगतो की पहिल्या दिवशी क्रीडा महोत्सवामध्ये आम्ही एक ते पाच दिवस साडेचार हजार खेळाडूंची व्यवस्था करतो, राहायची, खायची, प्यायची सर्व. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. नागपुरात आम्ही जे यजमानपद घेतलं आहे, एक अत्यंत चांगली कुस्ती स्पर्धा ही आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी मला असं वाटतं की बाकी जी माहिती आहे संजयजी तुम्ही द्या की रामदासजी तडस हे आपल्याला देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व पत्रकाराचे मनापासून स्वागत करतो, कारण नागपूरचा आवाज आपल्या माध्यमातून देशात गेला पाहिजे आणि महाराष्ट्राचा जे कुस्ती स्पर्धेमध्ये फार मोठा सहभाग राहते ते महाराष्ट्राचे चमूसुद्धा आम्ही निवड केली पुण्याला, ते या ठिकाणी खेळणार आहे. या स्पर्धेमध्ये ग्रेको रोमन, फ्री स्टाईल आणि महिला अशा तीन स्पर्धा होणार आहे. ग्रेको रोमनमध्ये एकशे ब्याऐंशी खेळाडू येणार आहे देशातल्या पंचवीस संघामधून. फ्रीस्टाईलमध्ये दोनशे चोवीस आणि महिला एकशे अस्सी स्पर्धक या ठिकाणी भाग घेणार आहे.
मला वाटते हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी नागपूरला या अगोदर झाले आहे, त्यामध्ये मी सुद्धा खेळलो आहे. परंतु राष्ट्रीय स्पर्धा मात्र पहिल्यांदा होत आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा ह्या पहिल्यांदा या ठिकाणी होत आहे आणि संदीपजी जोशी यांनी याचा यजमानपण म्हणजे स्वतः ते अध्यक्ष आहे महाराष्ट्र आपला महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे नागपूरचे अध्यक्ष आहे आणि खेळाडू सुद्धा आहे. त्यांच्यामुळं आम्हाला पूर्ण शाश्वती आहे या स्पर्धा चांगल्या होईल. माझ्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेश दोडकेजी आहे, ज्यांनी पाचदा विदर्भ केसरी पद मिळवलं, ते संजयजी तीरथकर या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे संजयजी तीरथकर यांच्या तालमीतून आतापर्यंत तीन इंटरनॅशनल खेळाडू तयार झाले. त्यामध्ये अनिता अनिल रोडकर, तेजस्वी दहीकर आणि गादेकर ह्या तीन खेळाडू इंटरनॅशनल खेळाडू खेळले. म्हणजे विदर्भात बी मागं नाही आहे. कधी सर्व संदीपजी एकदा देवीचा स्टेडियम पाहण्यासाठी यांना सर्वांना घेऊन या. एक सुंदर स्टेडियम आम्ही बनवलं आणि जवळजवळ शंभर महिला मुलं त्या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. आमचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्राचा खेळाडू जे पहिले त्याला राजाश्रय मिळाला होता, त्यानंतर मात्र या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये कुस्तीला राजाश्रय मिळाला नाही. परंतु या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्र केसरी या ठिकाणी झाली आणि पहिल्यांदा त्यांनी महाराष्ट्र केसरी जो होईल त्याला डायरेक्ट डीवायएसपीची पद दिला आणि याच्या अगोदर फक्त पंजाब हरियाणामध्येच व्हायचं, परंतु महाराष्ट्राचं व्हायचं नाही. महाराष्ट्राचं क्रीडा धोरण आणि पंजाब हरियाणाचा क्रीडा धोरण अलग होतं आणि मग देवेंद्रजी याला खरा राजाश्रय दिला आणि जवळजवळ सहा महाराष्ट्र केसरी असो, इंटरनॅशनल प्लेअर असो, ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये, राष्ट्रकुलमध्ये, कॉमनवेल्थमध्ये, आशियाडमध्ये भाग घेतला, त्या सर्वांना डीवायएसपी बनवण्याचं काम केलं.
लाईव्ह चालू कर लाईव्ह लाईव्ह तिथे लाईव्ह चालू कर.
याच्या अगोदर मात्र झालं नाही. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आम्ही स्थापन केल्यानंतर पहिले ही परिस्थिती मी पंचवीसदा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीरमध्ये त्या ठिकाणी खेळलो, पण कधी आम्हाला रिझर्वेशन भेटत नाही.
अरे चॅनल ठेवून पहिले. सुपर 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 channel
पण आज मात्र महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून आमचे खेळाडू विमानानं जातात.
plus go live
हे आम्ही या ठिकाणी केलं, कारण आपली खेळाडू हा त्याला राजाश्रय मिळाला पाहिजे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून त्याला राजाश्रय मिळाला. आता आम्ही नऊ ते चौदा म्हणजे लहान खेळाडूच्या स्पर्धा घेतल्या, सतराशे स्पर्धक त्या ठिकाणी खेळाडू आले आपलं बालेवाडीला आणि जवळजवळ आठ मॅट होत्या.
more twenty five thousand.
म्हणजे लहान खेळाडू तयार झाला तर तो पुढं येणाऱ्या काळात हिंदकेसरी होऊ शकते, ऑलिम्पिकमध्ये जाऊ शकते, आशियाडमध्ये जाऊ शकते. या दृष्टीने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची आमची हालचाल चालू आहे. आणि विशेष म्हणजे आता या ठिकाणी जे निवड होईल ते पाच ते तेरा जुलैला किर्गिस्तान या ठिकाणी आशियाई स्पर्धेमध्ये खेळला जाणार आहे. हा संघ इथला पहिला जिंकेल तो त्या ठिकाणी खेळायला जाणार आहे, म्हणजे भारताची टीम त्या ठिकाणी खेळायला जाणार आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून या कुस्तीला आपण सुद्धा राजाश्रय द्यावा, हीच मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद.
सर्वप्रथम अ, सर्व पत्रकारांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातर्फे स्वागत करतो. आणि कुस्ती महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात जास्त खेळली जाते, पण खरं आज पियुषजी असतील आणि नागपूर शहर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संदीप जोशी सरांना खूप मनापासून आम्ही शुभेच्छा स्वागत करतो की एक नागपूर सारख्या ठिकाणी ही राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि आज पहिलाच दिवस पत्रकार परिषदेचा आहे, त्यातनं आज एवढे सर्वजण तुम्ही परिषदेसाठी आलात आणि मला नक्कीच वाटतं भाऊ ह्या स्पर्धा खूप चांगल्या प्रकारे यशस्वी होतील आणि देशात या स्पर्धेचं नाव होईल. आणि जोशी साहेबांनी जे आता कुस्ती खेळासाठी मी त्यांचं ऐकत असतो, ते कायम खासदार चषक असेल, अनेक स्पर्धेमध्ये इथं त्यांचं आयोजन होत असतं. तर या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये जो प्रथम येईल साहेब तो डायरेक्ट एशियन चॅम्पियनशिपसाठी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. आणि अंडर फिफ्टीन म्हणजे आपला देशाचा युवक हा पुढे भविष्यात पाच दहा वर्षात ऑलिम्पिकचा चॅम्पियन होत असतो. आणि आवर्जून सांगायचा उल्लेख की यात महाराष्ट्राचे खेळाडू ह्या मध्ये खूप चांगल्या प्रकारचं प्रदर्शन करत असतात. तुम्हाला पाहायला मिळेलच, जवळजवळ आपण चॅम्पियनशिप घेतो, म्हणजे चॅम्पियनशिपचा मान हा महाराष्ट्राला मिळत असतो. या खूप चांगल्या स्पर्धेचं आयोजन होणार आहे. तर सर्व पत्रकार बंधूंना भगिनींना विनंती करतो की यातनं आम्हाला चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देऊन कुस्तीचा असाच पुढं विकास व्हावा ही अशी विनंती करतो.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपले काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता.
योगेशजी, पंचवीस राज्य लिहिले आहेत तुम्ही, पंचवीस राज्याचे संघ येणार आहेत. नॉर्थ ईस्टचे किती संघ आहेत त्याच्यात?
असं नाही, आता दिल्ली आहे, हरियाणा आहे, पंजाब आहे, उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, हे सर्व जेवढे राज्य आहेत तेवढेच. आणि केंद्र पंचवीस राज्यातून पंचवीस संघ येणार आहेत.
पंचवीस राज्यात
नाही, माझा बेसिक प्रश्न असा आहे की नॉर्थ ईस्टचे प्रतिनिधी, नॉर्थ ईस्टचे जे आहे, नॉर्थ ईस्ट पश्चिम ईशान्येकडील राज्य,
हा, सर्व येणार आहे. मणिपूरमध्ये नागालँड आहे, मणिपूर आहे, वेस्ट बंगाल आहे, सर्व राज्य येणार आहेत.
मला तेच विचारायचं आहे की मणिपूरचं कन्फर्मेशन आलं आहे.
हो, शंभर टक्के मणिपूर शंभर टक्के येणार आहे.
सर्व राज्यात
मणिपूरचा संघ आणि त्यांच्या ट्रायल पण सुरू झालेले आहेत. तुम्हाला वाटतं एक पाच सहा दिवसामध्ये त्याच्या एंट्री येतील. ते एंट्री आले तर तुम्हाला प्रसिद्धी खेळाडूंची नावं सकट आम्ही करू.
त्यांच्या पहिले ट्रायल होते त्या त्या राज्यात, त्या राज्याची टीम मग इकडे.
प्रत्येक राज्याची आता कसं असतं, आता आपल्या राज्याची ट्रायल सतरा अठरा तारखेला ठेवलेली आहे साहेब. जवळजवळ आपल्या ट्रायलसाठी हजार मुलं खेळणार आहेत. किती?
हजार
एक हजार. म्हणजे एक हजार मुलातनं आपला संघ निवडला जाईल महाराष्ट्राचा. आणि असे प्रत्येक देशातनं ट्रायल सुरू झालेले आहेत. जशी नागपूरची स्पर्धा डिक्लेअर झाली त्या दिवसापासून ट्रायल सुरू झाल्या. हरियाणाच्या झाल्या, दिल्लीच्या ट्रायल झाल्या, पंजाबच्या झाल्या, अशा प्रत्येक राज्यात ट्रायल चालू चालू आहेत. आता आपले ट्रायल सतरा अठरा आपण जवळ ठेवलेली की आपल्याला यायला सोयीस्कर होईल असं.
आप लोग ट्रायल्स ले रहे हैं स्टेट टीम के सिलेक्शन के लिए, जो आप लोग ट्रायल्स ले रहे हैं स्टेट टीम के सिलेक्शन के लिए, उसके लिए डिस्ट्रिक्ट चैंपियनशिप हुई क्या अंडर फिफ्टीन की?
त्यांना एक.
म्हणजे
अंडर फिफ्टीन की डिस्ट्रिक्ट चैंपियनशिप हुई है क्या?
नहीं, हम डायरेक्ट इसके लिए डिस्ट्रिक्ट चैंपियनशिप नहीं होती है, नेशनल के लिए हम ओपन ट्रायल रखते हैं. अभी पुणे में ओपन ट्रायल रखा है सत्रह अठारह तारीख को, कोई भी आके महाराष्ट्र से लड़ सकता है उसमें.
आप अभी ये बताइए कि एक हजार लोग आएंगे, एक हजार बच्चे खेलने के लिए आएंगे, और दो दिन दो, दो दिन में आप पूरा टीम सिलेक्ट करेंगे, मतलब उसको जस्टिफाई कैसे करेंगे आप?
हाँ.
प्रतिभा के साथ सिलेक्शन एकदम सही जो प्रतिभा है वो उसका सिलेक्ट हुआ, सिलेक्शन हुआ है, इसको कैसे जस्टिफाई करेंगे आप?
अ,